एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. या नवरा बायकोचा सुखाचा संसार सुरू होता आणि यांना सुखी संसारामध्ये दोन मुलीसुद्धा झालेल्या होत्या. अनेक वर्ष सुखाचा संसार चालल्यानंतर एक दिवस त्या महिलेचा जो नवरा आहे त्याची प्रकृती, तब्येत मोठ्या प्रमाणात खालावली, म्हणजे बिघडली. मग त्याचं दुखणं काही केल्या बरं होत नव्हतं म्हणून बायको इकडं तिकडं नवऱ्याचा विलाज करायसाठी फिरत होती, हिंडत होती, लोकांकडून माहितीसुद्धा घेत होती. मग त्या परिसरामध्ये असणारा जो एक बाबा आहे, तांत्रिक आहे, तो लोकांचे आजार बरे करतो, तो लोकांचे आजार बरे करून त्यांना ठणठणीत करतो, अशी माहिती त्या विवाहित महिलेला मिळाली आणि त्या महिलेनं त्या तांत्रिकाची भेट घेतली. आता तांत्रिकाची भेट घेतल्यानंतर तिच्या नवऱ्याचं नेमकं काय दुखतंय, कशा पद्धतीनं दुखतंय, किती दिवसापासून दुखतंय, ह्या संपूर्ण गोष्टी त्या तांत्रिकाला सांगितल्या. मग तो तांत्रिक म्हणला, ठीक आहे, काही हरकत नाही, मी आत्तापर्यंत अनेक लोकांना नीट केलंय, अनेकांना ठणठणीत केलंय, तुझ्या नवऱ्याला सुद्धा ठणठणीत करतो, बरं करतो, काहीही टेन्शन घेऊ नको. आता असं ऐकल्यानंतर ती महिला आनंदित झाली, खुश झाली आणि ती माहिती तिच्या नवऱ्याला सांगितली. आता तिच्या नवऱ्याला माहिती सांगितल्यानंतर तिच्या नवऱ्याला वाटलं, ठीक आहे बाबा, या तांत्रिकावर तरी विश्वास ठेवून पाहू, खरंच काही चमत्कार होतो का, त्याची तब्येत सुधारते का म्हणून. मग अशा घटना घडल्यामुळं त्या नवऱ्यानं ठीक आहे म्हणून त्या तांत्रिकाला घरी बोलवण्याची परवानगी दिली. ती महिला तांत्रिकाला घेऊन घरी आली आणि घरी आल्यानंतर त्या तांत्रिकाने त्या ठिकाणी त्याची जी काय क्रिया आहे ती क्रिया त्या घरामध्ये केली आणि मग एक दिवस ती जी महिला आहे त्या महिलेला भेटण्यासाठी बोलवलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपला सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच मुंबईमधील गोरेगाव परिसरामध्ये राहणारी एक 27 वर्षीय विवाहित महिला आहे आणि त्या महिला तिच्या नवऱ्याबरोबर राहत होती आणि त्या दोघांना दोन मुलीसुद्धा होत्या. आता या संपूर्ण घटनेची जी सुरुवात आहे ती जुलै 2020मध्ये झालेली होती. जुलै 2020मध्ये या ठिकाणी या परिसरामध्ये ती नवरा बायको आणि त्यांचे दोन मुली असे चौघजण राहत होते. पण मात्र त्या नवऱ्याची तब्येत अचानक मोठ्या प्रमाणात बिघडल्यामुळं त्याचा उपचार करण्यासाठी ती महिला एका परिसरामधल्या एका तांत्रिकाकडे गेली इलाज करण्यासाठी. नवऱ्याला सांगितलं, नवरा त्या तांत्रिकाला घरी येऊन घेऊन ये म्हणला. तांत्रिक घरी आला, उपचार सुरू केले, त्याला जे जी काही क्रिया करायची होती ती क्रिया केली आणि सांगितलं की त्या नवऱ्यावर वाईट शक्तींचा प्रभाव आहे, तो दूर करावा लागेल आणि जर तो दूर केला नाही तर त्याचा त्रास त्याच्या बायकोला सुद्धा होईल आणि घरामधल्या त्या 2 मुलींना सुद्धा होईल, अशी भीती त्या तांत्रिकानं त्या पुरुषाला आणि त्या महिलेला दाखवली आणि त्या ठिकाणाहून निघून गेला. मग त्या ठिकाणाहून निघून गेल्यानंतर त्यानं त्या महिलेला या संपूर्ण गोष्टींची माहिती दिली की हे सगळं जर करायचं असेल तर मग त्याला त्या तांत्रिकाबरोबर संबंध ठेवावे लागतील, अशी माहिती त्यानं त्या महिलेला दिली. आता महिलेला माहिती दिल्यानंतर महिलेच्या पायाखालची जमीन सरकली. तिने या गोष्टीला विरोध केला आणि घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या नवऱ्याला सांगितला. आता तिच्या नवऱ्याला प्रकार सांगितल्यानंतर तिच्या नवऱ्यानंच त्या गोष्टीला परवानगी दिली आणि त्याच्यासोबत संबंध ठेव असं थेटपणानं सांगितलं, कारण की त्याला त्याचा आजार बरा करून घ्यायचा होता. मग आता महिलेपुढं नाईलाज होता म्हणून त्या महिलेनं त्या तांत्रिकासोबत 3 वेळा संबंध ठेवले होते आणि 3 वेळा संबंध ठेवल्यानंतर तरीसुद्धा त्याचं मन भरलेलं नव्हतं. ते त्या महिलेकडं वारंवार तीच मागणी करत होता आणि इकडं तिच्या नवऱ्याची काही केल्या तब्येतसुद्धा सुधरत नव्हती, काहीही फरक पडत नव्हता. मग कुठंतरी त्या महिलेला वाटलं तिची फसवणूक झाली आहे, तिच्यासोबत अशा पद्धतीनं घडलंय, म्हणून ती तांत्रिकाकडं सुद्धा जात नव्हती, तिच्या नवऱ्याला सुद्धा बोलत नव्हती, कारण की ती मनातल्या मनात मोठ्या प्रमाणात घाबरलेली होती. पण मात्र या घटनेची वाच्यता तिनं कुठेही केली नाही, कोणालाही प्रकरण सांगितलं नाही. न सांगताच ती घरामधून माहेरी निघून गेली आणि दुसऱ्या ठिकाणी तिच्या माहेरी जाऊन राहू लागली. आता ती माहेरी गेल्यानंतर तांत्रिक काही गपचूप बसला नाही, तो त्या पुरुषाच्या घरी गेला आणि त्याच्या घरी असणाऱ्या ज्या 2 मुली आहेत त्यांनासुद्धा तो आजार झाला आहे, त्यांचा आजारसुद्धा दूर करावा लागेल असं सांगून त्यांना जवळच्या एका जंगलात घेऊन गेला आणि जंगलामध्ये घेऊन गेल्यानंतर त्यांचासुद्धा विनयभंग त्या तांत्रिकांनी केला. आता या संपूर्ण घटनेची माहिती आजूबाजूच्या लोकांना मिळाली आणि पोलिसांना या संपूर्ण घटनेची माहिती दिली. आता पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि थेट त्या तांत्रिकावर कारवाई करत त्याला अटकसुद्धा केली आहे. विविध कलमानुसार त्याच्यावर गुन्हासुद्धा दाखल केलेला आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत, लोक चंद्रावर जात असताना लोक इथं कशा पद्धतीनं विचार करतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता या संपूर्ण घटनेमध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.